जे आपण प्रथम नागरिक आहात आणि या तालुक्यातल्या काम करणाऱ्या प्रशासनांना, अधिकाऱ्यांना जर तुमची ओळख नसेल, हे होऊ शकतं का? या ठिकाणी सदाभाऊंच्या बरोबर त्याचा फोटो आहे. त्याच्यानंतर तेव्हा मनोबी आहे यांच्या फोटोत. त्याच्यानंतर मीटिंग चालू असताना त्यांच्या मागे बसलेले त्यांचे फोटो आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं जर हे खोटं बोल तर रेटून बोल, ह्यांची परंपराच ही वाचाळवीरांची आहे. आज ज्या शरद पवारांनी आज सहकार टिकला पाहिजे म्हणून आज चांगल्या पद्धतीनं काम केलं, सर्वसामान्य कुटुंब आज त्याच्यावर जगतायत सहकारामध्ये. म्हणजे अशा पद्धतीने एकही हे वाचाळवीर जर कुणाची तर नावं घेऊन जर आरोप करत असतील तर खऱ्या अर्थानं या jath तालुक्यातली जनता ही सुज्ञ जनता आहे आणि येणाऱ्या काळात वेळोवेळी यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.